आज 13 ऑगस्ट 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज सेन्सेक्स 304 अंकांनी वाढून 80,539.91 वर बंद झाला, तर निफ्टी 131 अंकांनी वाढून 24,619.35 वर बंद झाला. एकूण 2,099 शेअर्स वाढले, 1,806 शेअर्स घसरले आणि 142 शेअर्समध्ये काहीही बदल झाला नाही. BSE mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक 0.5% वाढले. निफ्टीमधील प्रमुख वाढणारे शेअर्स म्हणजे Apollo Hospitals, Hindalco Industries, Hero MotoCorp, Doctor Reddy's Lab आणि सिप्ला होते. निफ्टीमधील घसरणारे शेअर्स म्हणजे IndusInd Bank, UltraTech Cement, Adani Ports, Titan Company आणि ITC होते. सर्व सेक्टर हिरव्या रंगामध्ये बंद झाले. यामध्ये ऑटो, मेटल आणि फार्मा सेक्टर 1% वाढले. आज 24 कॅरेट सोन्याचा दर ₹10,135 प्रति ग्रॅम आहे, तर 22 कॅरेट सोन्याचा दर ₹9,290 प्रति ग्रॅम आहे. आज चांदीचा दर ₹115 प्रति ग्रॅम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.